और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
सध्या राजकारणाचा चिखल झाला असून यातून महाराष्ट्राला बाहेर काढण्यासाठी दोन्ही ठाकरे गट बंधूंनी एकत्र यावं अशी इच्छा व्यक्त करत मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. मनसेचे अंबरनाथ जिल्हा उपाध्यक्ष शैलेश शिर्के यांनी याबाबतची पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केली असून ही पोस्ट चर्चेचा विषय ठरली आहे. मागील काही दिवसांपासून राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे एकत्र येणार का याबाबतच्या चर्चा सुरू झाल्या असून अवघ्या महाराष्ट्राचं याकडे लक्ष लागलंय. मुंबईत आणि अंबरनाथमध्ये आदित्य ठाकरे आणि राज ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे एकत्रित बॅनर सुद्धा शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून लावण्यात आले होते. आता यापुढे जात अंबरनाथचे मनसे जिल्हा उपाध्यक्ष शैलेश शिर्के यांनी हे दोन भाऊ एकत्र येण्यासंदर्भात सोशल मीडियावर पोस्ट केली असून महाराष्ट्राच्या हितासाठी या दोन भावांनी एकत्र यावं अशी महाराष्ट्राप्रमाणेच आम्हा कार्यकर्त्यांचीही इच्छा असल्याचं शैलेश शिर्के यांनी सांगितलंय.
ठेवून दे, ठेवून दे फाईलमध्ये.
काय वाटतंय, दोन्ही ठाकरे कुटुंब एकत्र आले पाहिजे का? आपण देखील फेसबुकवर एक पोस्ट टाकली की दोन्ही भावांनी एकत्र आले पाहिजे. नेमकी काय पोस्ट होती आणि काय भावना आहे?
<clears throat> आम्ही पोस्ट टाकली होती. आता आम्ही जेव्हा सामान्य माणसांमध्ये सर्व शहरांमध्ये अंबरनाथ, उल्हासनगर, बदलापूर इकडे जेव्हा फिरत असतो तेव्हा प्रत्येक सामान्य माणूस, प्रत्येक मराठी माणूस हा आम्हाला सांगत असतो का दोघा भावांनी एकत्र यायला पाहिजे. या भावनेने मी ती पोस्ट टाकलेली आहे. पोस्ट टाकण्यामागचा उद्देशच आहे का दोघं भाऊ जर एक झाले तर महाराष्ट्रात कोणाचीच गरज आपल्याला लागणार नाही. या उद्देशाने मी माझ्या भावना त्या व्यक्त केलेल्या आहेत. पण निर्णय घेणं हा सर्वस्व अधिकार आमच्या साहेबांचा आहे आणि ते जे घेतील तो आम्हाला मान्य आहे.
पण कुठेतरी आता 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असे आणि राज ठाकरे यांची एक भेट झाली होती आणि त्यानंतर अनेक प्रतिक्रिया समोर आल्या होत्या. आणि तुम्हाला असं वाटतं का भाजप ह्या दोन्ही भावांना एकत्र येऊन देत नाही?
भाजप दरवेळेला काहीतरी चांगलं होत असते, त्याच्यामध्ये साहेबांना भेटून आमच्या खोडा घालत असतात. हे त्यांची संस्कृतीच आहे, बोलायचं एक आणि करायचं एक. तर त्यांना जे काय उत्तर साहेबच देतील आमचे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.